अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्णांची विविध रूपे ही प्रेरणादायी आहेत. द्वापार युगामध्ये श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या अष्टमीला आपण भगवान श्रीहरी विष्णूंनी श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला होता. यावेळी आपण आजच्या दिवशी म्हणजे 26 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी जन्माष्टमी असून आज हा चौथा श्रावण सोमवारसुद्धा आहे. भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी करावयाचे काही उपाय हे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. असे मानले जाते की या उपायांचे जर आपण पालन केले तर आपल्याला आर्थिक संकटामधून मुक्ती मिळते आणि आपल्या जीवनामध्ये आनंद येतो. हेच आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आज जे काही उपाय करायचे आहेत हेच मी तुम्हाला सांगणार. आज या श्रावणी सोमवारी आलेल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्हाला संध्याकाळी कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. हे वस्तू जाळल्याने तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, आपल्या घरामधील असलेली नकारात्मकता नष्ट होईल आणि लक्ष्मी प्राप्तीचे योग जुळून येतील. घरामध्ये असलेले दुःख दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे आणि संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे ती काय जाळायची आहे हे आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तुम्ही जर व्हिडिओ माझे पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. हे केल्याने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते. यासाठी आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दोन उपाय शेअर करणार आहे. हे दोन्ही उपाय तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, दारिद्र्यता घालवण्यासाठी करू शकता. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये बघा नेहमी कष्ट करून मेहनत घेऊन सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होत नाही. आपल्याला सततच अपयशाचा हा सामना करावा लागतो आणि जर तुमचे नातेसंबंध आहेत ते बिघडत असतील तर आणि कितीही कष्ट केलं तरी नेहमी अपयशच जर तुमच्या पदरामध्ये पडत असेल आणि तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळत नसेल, भरपूर मेहनत करताय, भरपूर कष्ट करताय आणि तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण जो आलेला पैसा आहे तो फार काळ टिकत नाही आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने तो तुमच्या घराबाहेर निघून जात असेल तर तुमच्या मागे असलेले आजारपण लागलेले असतील, एखादी घरामध्ये व्यक्ती आहे ती नेहमी आजारी पडते, ती त्या आजारपणामधून बरी होण्याचं नावच घेत नाही. एखादी व्यक्ती लगेच आजारामधून बाहेर पडली की लगेचच घरातली दुसरी व्यक्ती जी आहे ती आजारी पडते आणि अशा अनेक समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागतो. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की पैसा येतो आणि निघूनही जातो, त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातील लोकांचे आजारपण असतील किंवा आणखीन काय कामानिमित्त तुम्हाला जर वारंवार कर्ज घ्यावे लागत असेल आणि त्या कर्जामधून बाहेर पडण्याचा मार्ग जो आहे तो तुम्हाला काहीही केल्या जर सापडत नसेल, तुमच्या घरामधील जर समजा उपवर मुलामुलींचे लग्नायोग्य झालेले आहेत पण त्यांचे लग्नाचे योग, विवाहाचे योग जुळून येत नाहीत आणि जर समजा लग्नाला वर्ष उलटून गेल्यानंतरही बघा बऱ्याचशा लोकांना कसं बऱ्याचशा जोडप्यांना मूलबाळसुद्धा होत नाही, संतान प्राप्ती होत नाही. कारण काय माहिती आहे, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे त्या नकारात्मकतेमुळे आपलं घरामध्ये एकमेकांशी पटत नाही, पती पत्नीमध्ये नेहमी वादविवाद होत असतात, भांडण होत असतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं नेहमीची किरकिर करतात, हट्टीपणा करतात, व्यवस्थित खात नाहीत, पित नाहीत. मोठी मुलं असतील तर त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही आणि काही जरी सांगितलं तरी ते आपल्या घरातल्यांचं ऐकत नाहीत. मोबाईल वगैरे सगळं हे असं नेहमीच बघत असतात. ते जर तुमचं ऐकत नसतील, जर समजा कोणत्याही गोष्टीचं जर त्यांना व्यसन लागलेलं आहे, त्यांना शारीरिक समस्या, शारीरिक व्याधींनी घेरलेलं आहे, आर्थिक समस्या आहेत, या समस्यांमधून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती काही उपाय केल्याने तुम्हाला त्याचे लाभ जे आहेत ते नक्कीच होऊ शकतात. आज तर पहा श्रावणी सोमवार पण आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा उत्सव आपण अगदी देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. श्रीकृष्णांची पूजा केली जाते. रात्री 12 वाजता आपण श्रीकृष्णांचा जन्मोत्सव हा अगदी थाटामाटामध्ये साजरा करतो. त्यामुळे हा जो उपाय आहे तो तुम्हाला आज संध्याकाळी दिवे लागण्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कधीही करता येणार नाही. तुम्ही जर जन्माष्टमीचं उपवास जर करत असाल तर हे जे व्रत आहे ते तुम्हाला दिवसभर करायचंच आहे आणि रात्रीचे 12 वाजल्यानंतर श्रीकृष्णांचा पाळणा झाल्यानंतर तुम्ही जे हे व्रत आहे ते सोडू शकता. म्हणजे तुमचा उपवास जो आहे तो तुम्ही रात्री 12च्या नंतर सोडू शकता. बाळकृष्णांची पूजाविधी झाल्यानंतर तुम्ही हा उपवास आहे तो सोडू शकता. किंवा मग बघा अगदी रात्री 12 वाजता कोण जेवत नाही, त्यामुळे हा जो उपवास आहे तो तुम्हाला सोडायचा असेल तर तो तुम्ही उद्या सकाळीसुद्धा सोडू शकता. आणि जर तुमचा फक्त श्रावणी सोमवार असेल तर नेहमीचा जो श्रावणी सोमवारचं व्रत तुम्ही सोडता त्या पद्धतीने हे व्रत जरी केलं तरीसुद्धा चालेल. पण जन्माष्टमीचा व्रत करणाऱ्या लोकांनी दिवसभर उपवास करायचा आहे. त्यांना दिवसभरामध्ये अन्नग्रहण करायचं नाही, उपवासच करायचा आहे. आजच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय असे प्रभावी योग जुळून आलेले आहेत. त्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक संकट दूर करायचे असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. या उपायासाठी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्तानंतर आपण घर झाडत नाही, पण सूर्यास्त झाल्यानंतर एक तासाभराने आपण घर वगैरे जे आहे ते स्वच्छ करून घेऊ शकतो. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे असतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुळशीसमोर बघा आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि श्रावण सोमवारसुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा नसेल तर तुमच्याकडे जे नेहमीचं तेल आहे ते लावलं तरी चालेल, पण त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे आणि हा उपाय करत असताना तुम्हाला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे मातीचं भांडं.
किंवा बघा, ज्यावेळेस आपण दिवाळीचा सण साजरा करतो त्यावेळेस आपण मातीच्या पणत्या बाजारामधून आणत असतो, त्या पणत्यासुद्धा या ठिकाणी वापरल्या तरी चालेल. पण मी म्हणेन की तुम्हाला पणतीपेक्षा तुमच्याकडे जर एखादं मातीचं भांडं असेल तर ते मातीचं भांडंच तुम्ही घ्या आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही हा उपाय करा किंवा मग एखादं ताम्हण घेतलं तरी चालेल. त्यानंतर या उपायासाठी तुम्हाला जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं की एखादं मातीचं भांडं, त्यानंतर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि जर समजा तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही जे साधं कापूर आहे ते घेतलं तरी चालेल, पण भीमसेनी कापूर घेतलं तर अतिउत्तम होईल, कारण भीमसेनी कापराचे भरपूर फायदे आहेत. भीमसेनी कापूर आपण आपल्या घरामध्ये जाळल्याने आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते आणि जो चांगला सात्विक लहरींचं प्रमाण, सकारात्मकतेचं जे प्रमाण आहे ते आपल्या घरामध्ये वाढतं. त्यामुळे जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता ही भीमसेनी कापरामध्ये खूप अधिक प्रमाणामध्ये असते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी भीमसेनी कापराचाच वापर करायचा आहे. जसं मी सांगितलं की जर भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरामध्ये साधा कापूर असेल तो घेतला तरी चालेल, पण तो घेताना तुम्हाला त्या 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की या उपायासाठी तुम्हाला एक गाईची गोवरी भेटते, ती तुम्हाला गोवरी घ्यायची. आजकाल बघा ह्या गाईच्या गोवऱ्यांना ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहजपणे ह्या गोवऱ्या मिळून जातील किंवा छोट्या छोट्या वड्या टाईप पण असतात, त्या वड्या टाईप जरी तुम्हाला भेटल्या तरी तुम्हाला ते चालेल. बघा, श्रीकृष्णांना आहे ना गाय अतिशय प्रिय होती. श्रीकृष्णांचं बाळपण आहे ना ते अगदी गाय वासरांमध्येच गेलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे भीमसेनी कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत त्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या गोवऱ्या घेतलेल्या आहेत त्या गोवऱ्यावरती तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 3 फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत त्या 3 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्यात. लवंगा हे घेताना तुम्हाला अखंड घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा या ठिकाणी तुम्हाला या उपायासाठी वापरता येणार नाहीत. त्यानंतर आपल्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप असतं, ते तूप जे आहे ते तुम्हाला ह्याच्यावरती ह्या वस्तूंवरती टाकायचं आहे आणि ज्या गोवऱ्या आहेत त्या गोवऱ्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. कापुरासोबत बघा गोवऱ्या प्रज्वलित होतात तेव्हा एका तुम्हाला प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. आणि आज महादेवांचा वार पण आहे आणि सोबतच श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा आहे, त्यामुळे हा जो मंत्र आहे तो दोन्हींसाठी चालतो. मंत्र असा आहे, ओम हरिहराय नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम हरिहराय नमः. हरी म्हणजे श्रीकृष्ण आणि हर म्हणजे महादेव. या दोघांची सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले तुमच्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. इतका हा प्रभावी उपाय आहे. हे सर्व करत असताना तुम्हाला जे काही मी हे मंत्र सांगितले या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त 108 वेळा पठण करू शकता आणि कमीत कमी तुम्हाला 16 वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या घराच्या खिडक्या, दरवाजा ज्या आहेत त्या उघड्या ठेवूनच हा उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामधून खिडक्यामधून दरवाजावाटे ही जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होऊन जाईल. ओम हरिहराय नमः, ओम हरिहराय नमः या मंत्राचा जप करतच तुम्हाला जे आपण मातीच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि ज्या वस्तू पेटवलेल्या आहेत, प्रज्वलित केलेल्या आहेत, ते घेऊन तुम्हाला तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मकता निघून जाईल. त्यानंतर घरामध्ये फिरवून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हे भांडं घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला हे भांडं प्रज्वलित केलेलं भांडं 3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घराबाहेर असलेल्या तुळशीवरून सुद्धा हे भांडं आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेरच जोपर्यंत हे सर्व वस्तू जळत आहेत, प्रज्वलित आहेत, तोपर्यंत तुम्हाला हे बाहेरच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दार लावून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहेत म्हणजेच तोपर्यंत की तुमच्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात राहील. आणि ही जी प्रज्वलित झालेली अग्नी आहे ती शांत झाल्यानंतर म्हणजेच थंड झाल्यानंतर जी काही रक्षा होईल त्या रक्षेमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ती जी रक्षा राख आहे ती राख तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचं आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. यासोबतच तुम्हाला दुसरा उपायसुद्धा आजच्या दिवशी करायचा आहे. जर बघा अनेक प्रयत्न करून सुद्धा तुमची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला 2 पानांच्या जोड्या घ्यायच्या आहेत. 2 देठ असलेली पानं या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहेत आणि ती बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायची आहेत. हा उपाय अगदी तुम्ही रात्री 12 वाजता केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ह्या विड्याच्या पानांना देठ असलं पाहिजे. देठ असलेलेच हे पानं तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ही पानं तुम्हाला श्रीकृष्णांच्या मूर्तीसमोर अर्पण करायची आहेत. या पद्धतीने देठ जे आहे ते तुम्हाला बाळकृष्णाकडे येईल या पद्धतीने हे अर्पण करायचे आहे. 2 विड्याची पानं ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी तिची जी पानं आहेत त्या पानावरती तुम्हाला कुंकवाने श्रीयंत्र असं लिहायचं आहे. बघा, श्रीयंत्राचं चित्र तरी आपण त्याच्यावरती काढू शकत नाही, त्यामुळे श्रीयंत्र हे तुम्हाला त्या पानांवरती लिहायचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातले पैसे ठेवत असाल, तिजोरी असेल, जिथे कुठे तुम्ही ठेवत असाल त्या ठिकाणी हा जो केलेला उपाय, हे जे पान आहे ते तुम्हाला त्या तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. असं केल्याने तुम्हाला तुमच्या आर्थिक संकटापासून मुक्तता मिळू शकते. इतका हा प्रभावी उपाय आहे. किंवा तुम्ही 2 जी विड्याची पानं आहेत त्या विड्याच्या पानावरती श्रावण सोमवार असल्याने एक तुम्ही रात्री 12 वाजतासुद्धा करू शकता आणि एक संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेससुद्धा करू शकता. आणि ह्या पानांचा जो गोळा आहे तो तुम्हाला गव्हाच्या पिठाप्रमाणे गोळा तयार करायचा आहे. म्हणजेच काय, ती पानं जी आहेत ती तुम्हाला गोळा करून घ्यायची आहे आणि तो जो गोळा आहे तो तुम्हाला दिव्याखाली धरायचा आहे आणि तो दिव्याखाली धरल्यानंतर ते पान बघा जळायला लागेल आणि जितके पान तुम्हाला जळेल तितके तुम्हाला ते जळू द्यायचं आहे. त्यानंतर ते एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे आणि ते जे पान आहे ते पान तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायचं आहे. आणि बघा, आजची शिवामूठ जी आहे ती जव आहे, त्यामुळे हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकतासुद्धा नष्ट होते. त्यामुळे आजच्या दिवशी या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे काही उपाय आहेत ते उपाय तुम्ही नक्की करा. असे केल्याने तो आपल्या संपूर्ण घराची नजर जी आहे ती निघून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय असतील तर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.